नागपुरात आर टी ई कायद्याअंतर्गत नामांकित शाळेत प्रवेश मिळवण्यासाठी बनावट कागदपत्र तयार केल्याने एकच खळबळ उडाली आहे यात बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या सतरा पालकांवर सीतावर्डी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आर्थिक मागास असलेल्या कुटुंबियांना आर टी ई अंतर्गत प्रवाह दिला जातो पण खोटे पत्ते जात प्रमाणपत्र यासारख्या कागदपत्र दलालांकडून तयार करून नागपुरातील नामांकित शाळेत प्रवेश मिळवला होता शिक्षण विभागाच्या चौकशीत हा प्रकार उघडकीस जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या तक्रारीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे यात पोलिसांनी अद्याप कोणाला अटक केली नसली तरी यात बनावट कागदपत्र तयार करून देणाऱ्याचा शोध घेत आहेत यात आरोपीची संख्या आणखी वाढणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी दिली आहे जा जे आर टी ए अंतर्गत ॲडमिशन होतं आणि ज्या अनुषंगाने काही पालकांनी जातीचे दातले ते खोटे बनावट तयार करून त्याच्या अनुषंगाने ॲडमिशन मिळवलेले होते त्या पद्धतीने जे वमेन स्कूल आहे त्या ठिकाणचे अकरा पालक आहेत त्यांची चौकशी झाल्यानंतर त्या ठिकाणी या सगळ्या रचनात की त्यांनी खोटे कागदपत्र बनावट कागदपत्राअंतर्गत आर टी ए अंतर्गत ॲडमिशन झालेले आहे त्याच्या अनुषंगाने जेडपेचे जे विस्तार अधिकारी आहेत त्यांची समिती माननीय सीओ मॅडम यांनी निर्मल या अंतर्गत चौकशी झाल्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आम्ही त्याच्या अंतर्गत तपास करत आहोत तयार आणि प्रायमरी याच्यामध्ये तर सध्या बुर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये सतरा लोकांनी तो गुन्हा दाखल झालेला आहे तसेच सदर पोलीस स्टेशन अंतर्गत एक गुन्हा काल दाखल दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन आरोपी आहेत त्याच्यामध्ये आरोपी मांडण्याची शक्यता आहे कारण ऍडमिशन देताना जे काही ॲडमिशन झालेलं प्राथमिक आम्हाला निदर्शन असेल ते एजंट त्यांना इतर शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी मदत केली आहे का त्या अनुषंगाने त्याच्या त्याच्यानुसार ज्या ठिकाणी आहे ज्या गुन्हा दाखल झालेला आहे आम्ही त्यांना चौकशीला बोलून त्यांच्या त्यामध्ये रोज दिसत असेल किंवा त्यांना कुणीतरी कुठेतरी आम्हीच दाखवून कुणाच्या मार्फतने हे करण्यात आलं कुठे एक कागदपत्र बनवण्यात आले त्याच्या अनुषंगाने आम्ही माहिती घेत आहोत आणि निश्चित याच्यामध्ये आरोपी वाढतील आणि आणखीन पालकसुद्धा आणि इतर स्कूल किंवा यांना सुद्धा आम्हाला विनंती आहे की जे आरटीआय अंतर्गत जे ॲडमिशन झालेले असतील तर स्वतः स्कूलच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विभागाने सुद्धा ते पडताळले पाहिजे तशी काही शंका कुशंका वाटली तरी पोलिसांकडे किंवा एज्युकेशन डिपार्टमेंटकडे त्यांनी तक्रार करा आतापर्यंत आपल्याला बवन्स स्कूलचा जे बर्डीमध्ये बर्थडे अंतर्गत येत ते आणि सदरमध्ये जे एक स्कूल आहे त्याने दोन ॲडमिशन तसे झालेले आहेत ह्याची वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे कारण जे जे चांगल्या स्कूल आहेत जिथे फी मोठ्या प्रमाणात घेतली जाते किंवा त्या स्कूलचं स्टँडर्ड आहे त्या ठिकाणचं प्रायमरी तरी दिसतंय नंतर इतर स्कूलचं बी असण्याची शक्यता आहे त्याच्या अनुषंगाने इथे प्रायमा बेसिक काही पैशाची देवाण होणार आहे काही नाही आता तपास सुरू झाला दोन दिवसापासून आपण डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन करत आहोत जे काय डॉक्युमेंटेशन प्राप्त आहे त्या पालकांना कधून चौकशी करून नंतरच ह्या तर या प्रशासकीय स्तरावर आतापर्यंत जे प्रायमरी चौकशी झाली असं त्या त्यामध्ये हे आढळून आलेलं नाही आहे पण जे त्यांचे एज्युकेशन डिपार्टमेंटने केलेली इन्क्वायरी आहे परंतु पोलीस विभाग आपण त्याच्यामध्ये खोला जाऊ निश्चितच काही ना काही याच्यामध्ये कुठंतरी प्रशासकीय विभागामध्ये किंवा प्रशासनाला धोरणच हे केलेलं असावं किंवा अशा गोष्टी ज्यावेळी होतात पूर्वीच्या अनुभवानुसार हेच आहे की याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नक्कीच असते स्कूलचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट असेल किंवा त्या ठिकाणी दाखले प्राप्त केले जातात त्या ठिकाणी सुद्धा होण्याची शक्यता ना करतात लोकनायक न्यूज